नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये अ, रेल्वे जे एम्प्लॉईज आहेत त्यांची अ, पत्रकार परिषद झालेली आहे. आपण बघू शकता, हे सर्व कर्मचारी आहेत. S C S T railway जे जे कर्मचारी आहेत त्यांची संघटना आहे. त्यांचं केंद्रीय अधिवेशन नागपुरात आहे. सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस आहे आणि त्या दिवशी यांचं अधिवेशन आहे.
मी All India S C S T Association अनुसूचित जनजाती जी संघटना आहे त्याचा मी मंडल सचिव निकेश उके माझं नाव आहे. आणि माझा जो आमचं जे रेल्वे कर्मचाऱ्यांचं एक स्वप्न होतं की नागपूर बाबासाहेबांची जी नगरी आहे इथे जे आणि गोंड राजाची राजधानी आहे, तर दोन्ही समुदायाचं इथलं महत्त्व आहे नागपूरला. त्याच्यामुळं आम्हाला राष्ट्रीय अधिवेशन आमचं जे हर तीन वर्षाला भारतभर होत असते, जे मेट्रो सिटीमध्ये दिल्ली, चेन्नई, चंद्रपूर याचं लास्ट अधिवेशन आमचं चेन्नईला झालेलं आहे. तर तिथं एक ठराव पास झालेला आहे की नेक्स्ट अधिवेशन कुठे व्हायचं. तर त्यावेळेला आम्ही ठरावामध्ये म्हटलं होतं की नागपूरला अधिवेशन व्हायला पाहिजे, परंतु कोरोना काळामुळं तो दोन तीन पिरियडचा हे झालेला आहे. आणि आमची जी संघटना आहे या संघटनेमध्ये एक नवीन उत्साह होता किंवा आपल्याला अधिवेशन घ्यायचं ते नागपूरलाच घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही हे ही नागपूर नगरीला आमची जी केंद्रीय कमिटी आहे ज्या ज्याचं हेडक्वार्टर दिल्लीला आहे, त्यांनी डिसाईड केलं, तिथे मिटिंग झाली की आपण हे अधिवेशन नागपूरला घेऊ. स- आणि आमचं जे राष्ट्रीय अधिवेशन हमेशा जे होतं ही संविधान दिवसाला सव्वीस नोव्हेंबरला होत असते, हे हे आमचं डिसाईड असतं सर.
कुठले मुद्दे राहणार?
आमच्यामध्ये मु- सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे तर प्रायव्हेटेशनला आमचा विरोध आहे आणि जे जुनी जी स्कीम आहे, पेन्शन स्कीम आहे, त्याला विरोध आहे. जे एस सी एस टीला जे केंद्र कर कर्मचारी जी नीती आहे त्याला जे जे म- जे आम्हाला त्रास होतो त्याला विरोध आहे आम्हाला. आणि रे- नवीन भरती व्हायला पाहिजे आणि जे कर्मचाऱ्यांना जे येणारे जे मुद्दे आहेत खास करून ते, आणि जी आमचे जे प्रमोशन अडलेलं आहे त्याचे आम्ही कानुनी तयारी तर आहेच आहे, परंतु जे आम्ही याच्या माध्यमातून आमचे जे मंत्री महोदय असतात आणि आमचे जे अम, कानून मंत्री आहेत त्यांना आम्ही इन्व्- ते आमच्या प्रोग्रामला येत असल्यामुळे त्यांच्या समक्ष आम्ही हे मुद्दे उचलत असतो.
अ, कोण अतिथी आहेत म्हणाले?
आमचे जे उद- अतिथी जे अश्विनी वैष्णव साहेब आहेत, जे रेल्वे मंत्री आहेत, दूरसंचार मंत्री आहेत, ते त्या उद्घाटक आहेत. आणि आमचे अध्यक्षता जी अर्जुन सिंग मेघवाल जी आहेत, जे भारताचे कानून मंत्री, संसदीय मंत्री असून आमचे ते पॅटर्न आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी मिटिंग आयोजित केली आहे सर.
अ, तुम्ही काय सांगणार? कर्म रेल्वे कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आजही केंद्र सरकारच्या दरबारी प्रलंबित आहेत.
मैं All India S C S T Railway Employee Association में मंडल अतिरिक्त शंकर शंकर गोरे हूँ. और सर, ये हमारे लिए बड़े गर्व की बात है कि राष्ट्रीय अधिवेशन नागपुर में पहली बार होने जा रहा है, वो भी उसके लिए हमारे मंडल सचिव निकेश जी उइके, इनका बहुत बड़ा योगदान है.
और इसमें सर ऐसा है कि तीस से पैंतीस हज़ार कर्मचारी आएंगे ऑल ओवर इंडिया से, तो उनकी भी व्यवस्था की जा रही है। और हमारा जो आरक्षण का मुद्दा है और जो कर्मचारियों पर जो हरासमेंट होता है उसको लेकर भी हमारी चर्चा रहेंगी। और पेंशन के लिए भी जो है, मतलब ऐसे बहुत सारे विषय है जो कर्मचारियों के लिए हम चर्चा करेंगे रेलवे मिनिस्टर सर से।
आप क्या बताना चाहोगे इस अधिवेशन के बारे में?
मेरा नाम रोहित संजय आवले है, मैं ट्रेजरर हूँ, डिविजनल ट्रेजरर हूँ। तो सर ऐसा है, नागपुर में ये फर्स्ट टाइम है जो हमने अधिवेशन लेके आया है। और इस अधिवेशन में मुद्दे मतलब ऐसा है कि आरक्षण, S C S T का जो आरक्षण है, आरक्षण के लिए हम लड़ाई कर रहे हैं, ये एक मुद्दा है। दूसरा मुद्दा यह है कि प्राइवेटाइजेशन, प्राइवेटाइजेशन के लिए हम लोग विरोध है, हमारा विरोध है, ओ पी एस को हमारा विरोध है। और इस सब की जो चर्चा है इस सत्र में होने वाली है। जैसे ही बताया तीन साल में ये होता है, वैसा ही नागपुर में भी ये इस बार हो रहा है। हमने लोगों ने, जैसे उके सर ने बताया है कि बहुत मेहनत करके हमने इस प्रोजेक्ट को यहाँ लाए हैं, क्योंकि नागपुर ये हमारा सौभाग्य और हमारी कमेटी के इस बार का सौभाग्य है कि हमें इतना अच्छा कार्यक्रम करने का मौका मिला है।
कि केंद्र सरकार का काफी दुर्लक्ष्य है रेलवे कर्मचारियों के ऊपर में.
अ, मैं मंडल अध्यक्ष चंद्रमोहन मारशेट्टीवार. अ, इस इस कार्यक्रम में हमारा विशेषता ये रहेगा कि का प्रमोशन में जो रिजर्वेशन आरक्षण जो दिया जाता है उस पे सुप्रीम कोर्ट के जजमेंट्स के अनुसार और रेलवे बोर्ड के गाइडलाइंस के अनुसार सही तरीके से रोस्टर पॉइंट के अनुसार अ, हमारे आरक्षण प्रमोशन दिए जाए तथा अ, हमारे जो रिक्रूटमेंट के टाइम में भी जो आरक्षण या हमारी जो खाली पदें रहती है तो उसको भी सही समय से सही तरीके से भरा जाए. और अभी जो लेटेस्ट सुप्रीम कोर्ट का जजमेंट आया है जो जिसमें S C S T कर्मचारियों S C S T कर्मचारियों के लिए या S C S T विषयों में वर्गीकरण या क्रीमी लेयर का जो फॉर्मूला लगाया जा रहा है उसमें हम कोशिश करेंगे कि रेलवे कर्मचारी ऑल इंडिया अखिल भारतीय अनुसूचित जाति जनजाति के रिप्रेजेंटेटिव होने के नाते हम केंद्र सरकार के सामने यह मुद्दा पुरजोर तरीके से रखे और इस विषय क्रीमी लेयर का पुरजोर तरीके से विरोध कर सके और केंद्र सरकार पे कुछ दबाव बनाकर इसका विरोध करने के लिए कोशिश करें.
दबाव दबाव बना दबाव बना निश्चय. अ, तुम्ही काय सांगणार?
मी प्रशांत चौरे, मी नागपूर कार्याध्यक्ष म्हणून आहे All India S C S T Railway Employee असोसिएशनमध्ये. आमचा प्रोग्राम आहे पंचवीस सव्वीस तारखेला. पंचवीस तारखेला आमचे रेलमंत्री जी अश् अश्विनी वैष्णवजी ते येणार आहेत, त्यांच्या हाते उद्घाटन होणार आहे. स सकाळी साडेआठ वाजता ते सुरू होईल. आमचा दिवसभरचा प्रोग्राम आहे, साडेपाचपर्यंत राहील. सव्वीस तारखेला आणखी अर्जुन मेघवाल जी आहे, जे आमचे देशाचे कानून मंत्री आहेत, ते पण येणार आहेत.
हे दोघं राहतील. सकाळी यांच्या हाते यांच्या हस्ते आमचं उद्घाटन होणार आहे. याच्यामध्ये आमचे दोन दिवसाचे चर चर्चासत्र राहील. त्याच्यामध्ये आमचे जेवढेही एस एस टी ऑर्गन लोकांवर जे काय अन्याय होत असेल, जे काही होतं त्याच्यावर आमचं हे विरोध करू, आम्ही त्याच्यावर प्रसार पारित करू. आणि हे सुचारू रूपाने जेवढं आमच्या जसं यांनी सांगितलं मालशेट्टीवार साहेबांनी की जसं ते रोस्टर आमचा फॉलो व्हायला पाहिजे, तो आम्ही किती एक वर्ष मधून बघत आहे की तसं तो रोस्टर जनरली फॉलो होत नाही आणि ते करायला आम्हाला खूप फाईट करावा लागतो, खूप प्रेशर टाकावा लागतो, आणखी ते करता करता खूप डिले होतो आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही हा मुद्दा पुरजोर तर्केने उचलणार आहोत की तसं व्हायला नको. आणखी ते जेवढे आरक्षण आरक्षणचे जे आमचे आधी होते हक होते ते आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही यू पी एसलाही आम्ही विरोध करतो आहे. आमचे जे आधी ओ पी एस म्हणून आमची जे होती पेन्शन स्कीम तेच लागू झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हा आपला ह्या दिवशी आम्ही पारित करणार आहोत. आणखी आमची दुसरे आणखी मुद्दे आहेत, जसं आमचे ऑल इंडिया आपले एस सी एस टीचे लोकांचे कर्मचारी व बाकी दुसरे जे जसे त्यांना प्रॉपर पोस्टिंग नाही होत किंवा त्यांच्या प्रमोशनमध्ये त्यांना त्रास होते, तर त्याच्यावरही आम्ही केंद्र सरकारला याच्यावर त्यांचे कान उघड करण्याचे आम्ही पुन्हा पूर्ण याच्यावर प्रयत्न करू आणि त्याच्यावर प्रस्ताव पारित करू.
अ, अजून एक और एक चीज़ इसमें यहाँ बताना जरूरी है कि जो हमारे S C S T वर्ग के लिए आरक्षित जो पद है उसे भी जल्द से जल्द और सही सही तरीके से पूरी तरह से भर दिया जाए और इन पदों को वेकेंट रख के या सरेंडर ना किया जाए, इस विषय पे भी हम लोग प्रस्ताव पारित करने की कोशिश करेंगे।
आमचं जे अधिवेशन आहे याच्यामध्ये नागपुरातील आणि आजूबाजूच्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येने यायला पाहिजे. आमचे जे बाकीचे बी ज्या संघटना आहेत त्यांनाही आमच्या संघटनेमार्फत विनंती आहे की त्यांनी या अधिवेशनामध्ये येऊन जास्तीत जास्त पार्टिसिपेट करावं. नागपुरातील जी प्रतिष्ठित जे आंबेडकरी चळवळ आहे, जी सोशल मुवमेंट आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त अधिवेशनाला यावं ही आमच्या संघटनेमार्फत विनंती पण आहे.
S C S T railway employees जी ऑल इंडिया संघटना आहे तिच्या वतीने पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबरला अधिवेशन ठेवण्यात आलेलं आहे नागपूरमध्ये आणि या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने एस टी एस सी जे कर्मचारी आहेत त्यांनी सहभाग घ्यावा असं आव्हान आता या टिळक पत्रकार भवनातून केलं जात आहे. एकूणच या अधिवेशनामध्ये जे रेल्वेचे एम्प्लॉईज आहेत त्यांची पदोन्नती लवकरात लवकर व्हावी यासाठी सुद्धा ठराव पास करण्यात येणार आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.